रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, रोखठोक न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता पाहूया या चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानाची नुकसान.
आपण सम
वादळी वाऱ्याने झालेले घरांचे नुकसान आपण पाहूया. आणि या वादळी वाऱ्यामध्ये लोकांचे घर प्रपंच उघड्यावर पडलेला आहे आणि अतोनात नुकसान झालेलं आहे. घरावरील विटा लोकांच्या, लहान मुलांच्या अंगावर, डोकं डोक्यावर पडले असल्याने डोकं फुटलेलं आहे आणि घरावरील पत्रा पाचशे फुटावर पडलेला आहे, पाचशे फुटावर जाऊन पडलेला आहे. आणि या लोकांना राहण्यासाठी राहण्यासाठी ज घरसुद्धा राहिलं नाही. चौबाजूने भिंती पडलेल्या आहेत. त्यांचा संसार अगदी उघड्यावर पडलेला आहे. तर शासनाने तहसीलदार तहसीलदार प्रांत यांनी त्वरित अधिकाऱ्यांना सांगून या घरांची पंचनामा करून या लोकांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी आणि त्यांच्या उघड्यावर असलेला प्रपंच संसार याचा पुन्हा नव्याने सुरू करण्यास मदत करावी अशी या लोकांची मागणी आहे. तर शासनाने लवकरात लवकर या लोकांची दखल घ्यावी, नुकसान भरपाई लवकरच मिळावी ही रोखठोक न्यूजच्या माध्यमातून त्यांनी मागणी केलेली आहे.
वादळात आमच्या घराचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. सगळे भिताड वगैरे काही पत्रावर काहीच राहिलं नाही. तरी तत्काळ शासनाकडे आमची हीच मागणी आहे की अ, <clears throat> तहसीलदार यांनी ह्या आमच्या जागेचा येऊन रा- पंचनामा काय करून आम्हाला काहीतरी जीवनावश्यक वस्तू आणि काहीतरी तत्काळ मदत, थोडी भरपाई अ, करून द्यावी थोडी. ही जागा वगैरे प- काय आम्हाला राहण्या काहीच राहिलेलं नाही. तरी आमची हीच आहे शासनाकडे आमची काय जीवनावश्यक वस्तू आणि आमची काहीतरी राहण्याची तरतूद करावी.